चला तर ताईनो, आज मी काय खरेदी केली आहे मी हे तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आपण बघायला सुरुवात करू. तर बघा, मी आज खरेदी केलेला आहे हा डब्बा. डब्बाही होतो हा, पिगी पिगी बँक पण होते ही. आणि म्हणजे पैसे वगैरे टाकायचा आहे. अजून तर काय माझं हे नाही आहे, पण आपला असावा हा डबा नाही का, म्हणून मी हा घेतला आहे. मला हा खूप आवडला. तर तुम्हाला हे दाखवते. तर हा बघा, ह्याच्यामध्ये आपण तडका वगैरे लावू शकतो नाही का. तडका लावून आपण हे करू शकतो. कुठली भाजी वगैरे असेल ना तर लगेचच तडका लावून आपण त्याच्यात टाकू शकतो, जिरे मोहरी काही ठेचून वगैरे. तर बघा हा कसा वाटला तुम्हाला. आणि असं पकडायला खूप असं स्टँड पण आहे ह्याला छान असं. आणि हा आहे लोखंडाचा आहे, लोखंडाचा आहे, लोह ह्याच्यात भेटतं म्हणून मला आवडला आणि छान पण आहे म्हणून मी घेतला आहे, खरेदी केली. तर हा बघा, तुम्हाला वाटत असेल कढई आहे काय आहे ताई ही, तर ही छोटीशी कढई आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ऑमलेट करू शकता, अंडा वगैरे फ्राय करू शकता ह्याच्यामध्ये. हे बघा, आणि कढईला असं स्टँड आहे साईडला दोन्ही पकडायला असं. आणि हे आहे ॲल्युमिनियमचं वगैरे नाही आहे हे, ते ॲल्युमिनियमचं खराब होतं घासून वगैरे थोड्या दिवसांनी. तर हे बघा, ह्याचा कलर पण कसा जातो. हे नवीन आहे ना त्याच्यामुळे हे वापर किंवा पाण्यात घासून वगैरे स्वच्छ निघेल. हे हे लोखंडाचं आहे, ह्याच्यात आपण काही छोटं छोटं बनवू शकतो नाही का. मुलांचं टिफिनचं पण छोटीशी भाजी बसू शकते ह्याच्यात. मेन म्हणजे ऑमलेट, अंडे किंवा फ्राय हे ते सगळं असं नाही का, म्हणजे एक सेपरेट असं जे ते त्याला हा तवा तवासारखाच आहे, पण असं छोटी असं त्याला कढईचा आकार दिलेला आहे. तर मला हे खूप असं आवडलं म्हणून ह्याची मी नाही का खरेदी केली. सांगा तुम्ही मला हे कसं तुम्हाला वाटलं काय. आणि हा आहे डबा. आता तुम्ही म्हणसाल की बापरे इतका मोठा डबा घेतलाय म्हटल्यानंतर ताई ह्यात भरपूर पैसे सेव्ह करते. पण कसं आपण जे आता बायका वगैरे असतो ते ह्याच्यातनं त्याच्यातनं थोडेसे साईडला पैसे करून मग त्याच्यात जातो. पण माझा प्रयत्न चालू आहे पैसे जाण्याचा, इकडून तिकडून जर म्हणजे इकडून तिकडून घे म्हणण्यापेक्षा आपण काही सामान भाजीपाला वगैरे आणायला जातो करतो, त्यातले काही थोडेफार राहिलेले केलेले आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. माझा तर प्रयत्न आहे, बहुतेक माझं स्वप्नच आहे की हा डबा कसा असा भरेल म्हणून. खूप वेळ लागेल त्याला, पैसे पण आपल्याकडे इतके असायला पाहिजे तर टाकायला. तर बघा मला असं आवडला खूप छान. हे पहा, हे मी असं घेतले. असं नाही की माझ्या म म्हणजे आम्ही सगळेच हे करतो ना, माझी मुलं वगैरे कोण पैसे वगैरे दिले केले तर मग माझी मुलं पण ह्याच्यामध्ये टाकणार आहेत. माझ्या मुलांसाठी किंवा म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी घरातल्यासाठी हे आहे. बघा तुम्हाला कसा वाटला, स्टीलचा छान आहे. त्या व्यतिरिक्त ह्याचा आपण वापर करू शकतो काही ठेवायला करायला.
तुम्हाला असं आवडलं आहे. आणि दुसरी म्हणजे हे मी खरेदी केली आहे हे माझ्या पिऊसाठी. बघा तुम्हाला कसं वाटलं हे. पिऊचं खूप दिवस आलं होतं की मला डॉल घेऊन दे, बाहुली घेऊन दे, पण एकदाच तिला घेतलं म्हणजे खूप खुश होईल ही. कसं वाटतं तुम्हाला सांगा. खूप असं एकदम हे तर आहे, घाण वगैरे झालं काय डाग वगैरे लागलं केलं तर ह्याला आपण स्वच्छ धुवू शकतो, करू शकतो पाण्याने, एकदम असं नाही का खराब वगैरे होणार नाही. आणि मला असं खूप छान असं भेटलेलं आहे ह्या. आज आमची ही खरेदी झालेली आहे. मी म्हणजे माझी पिहू खूप खुश होणार आहे हिला बघून. आणि माझ्या मुलांचा आनंद तोच माझा आनंद आहे. आता हौस मौस आपण आपल्या मुलांसाठीच करतो ना. त्यांचा हसू बघून माझं सगळं म्हणजे काय दुखणं वगैरे आलेलं, आजार वगैरे पडलेले मी सगळं माझं असं पळून जातो. तर बघा कशी वाटली पिऊची. ही पिऊची आहे नवीन मैत्रीण. तर चला मग ताई, व्हिडिओ खूप मोठा होईल, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.